फ्रेंड, कशा आहात? बघा, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघतोय घोसावळची भाजी, जे की ज्या घोसाळ्या पासून भजीसुद्धा केली जाते, त्या घोसाळ्याची भाजीसुद्धा खूप छान होते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता मी दोन घोसाळ घेतले, मीडियम लांब साईडचे आहेत असं, आणि हे कुठं पण अवेलेबल होऊन जातं आणि खूप छान भन्नाट भाजी होती जी, तुम्ही करून बघा. आता मी हे स्वच्छ धुवून घेतले आणि आता हे जे जसं आपण दोडका कट करतो ना, तसं त्या पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं सगळे व्यवस्थित आपण कट करून घेतले. आता हे मी परत पाण्यानं धुवून घेतले स्वच्छ आणि कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. थोडंसं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग नंतर ना एक दीड चमचा तेल घालायचा. एक चमचा घातला तरी चालतो बघा. आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं हे तेल टाकून खरपूस रंगावर भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता हे आपलं भाजून घेऊन झाले. आता त्याच कढईत मी तेल घातले आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा, इथं कांदा थोडासा परतला की मग त्यात आपण टॅमॅटो घालून घ्यायचं. एक घातलं तरी चालतं किंवा अर्धं घातलं तरी चालतं. टॅमॅटो आपल्याला ज्या प्रमाणात पाहिजे तुम्ही जास्त कमी करू शकता. आता जिरे, मोहरी आणि आपले बाकीचे मसाले सगळे टाकून घ्यायचे. गरम मसाला, हळद, लाल तिखट, शिमला मिरची सगळं घालून घ्यायचं आहे. बघा, इथं मी सगळे मसाले घातलेत आणि व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे याला. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. बघा, आता हे भाजून घेतलेलं आपण ह्यात घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडं मी मसूर डाळ आहे जे एक पाच दहा मिनटं आधी भिजत ठेवलेलं पाण्यामध्ये, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही. बघा, पण डाळ घातल्यानंतर भाजी खूप छान होते. मग आता याला आपण झाकून ठेवून वाफवून घ्यायचं. हे बघा, वाफवून काढल्यानंतर कशी झाले. एकदा परतून घ्यायचं आपण ह्याला. तुम्हाला रस हवा असेल तर तुम्ही म्हणजे शिजवायला ठेवायच्या वेळेस थोडंसं पाणी वाढवलं तर चालते. मला अशी सुकी हवी होती, थोडंसंच असं. बघा, आता आपली भाजी तयार झालेली आहे शिजून व्यवस्थित. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला खूप छान लागते. आता आपण हे गार्निशिंग करून घेऊया. बघा, गरमागरम सर्व केल्यानंतर किती मस्त आणि भारी दिसतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you सर्वांचे मनापासून.